पानटपरी चालकाला धमकावून चौघा जणांनी हाताने मारहाण करून खिशातील पैसे जबरदस्तीने चोरले. तसेच पानटपरी व मोटारसायकलवर दगड मारून नुकसान केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत विशाल बनसोडे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अभिषेक उर्फ अभ्या पाचपवार, रोहित शिंदे, निरंजन सोनवणे आणि आतिश साठे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार साडेसतरा नळी येथील ग्रामपंचायत कॅनॉलजवळ एकोणीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची पानटपरी आहे. ते पानटपरीमध्ये असताना एकोणीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजता त्यांच्या परिसरातील अभिषेक पाचपवार, रोहित शिंदे, निरंजन सोनवणे, आतिश साठे तेथे आले. पाचपवार याने हातातील लोखंडी हत्यार दाखवून बनसोडे यांना बाहेर निघ असे बोलला. त्याला घाबरून ते बाहेर आले. अभिषेक याने हातातील लोखंडी हत्याराने त्यांना लई माजलाय काय असे बोलून हत्याराने मारले. तेव्हा ते मागे सरकून पळून जाऊ लागले. त्यांनी हत्याराचा वार चुकविला तरी तो त्यांच्या पाठीवर लागल्याने त्यांना दुखापत झाली. त्याच्या साथीदारांनी बनसोडे यांना पकडून हाताने मारहाण केली. हत्याराचा धाक दाखवून खिशातील सव्वीसशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. टपरीवर दगड व हातातील लोखंडी हत्याराने मारले. शेजारी पार्क केलेल्या मोटारसायकलवर दगड व हत्याराने मारून नुकसान केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपिका जौंजाळ तपास करीत आहेत.